सह्याद्री अपार्टमेंट, सेक्टर 17, ऐरोली, नवी मुंबई गेट समोर उभ्या असलेल्या एका व्यक्तीच्या गळ्यातून काळ्या पिवळ्या रिक्षामधून येऊन मागे बसलेल्या इसमानं संगनमत करून 1 तोळे वजनाची सोन्याची चैन खेचली. या घटनेचा तपास करत असताना 70 ते 80 CCTV footage तपासले असता आरोपीने गुन्ह्यात वापरलेली रिक्षा दिसून येताच पाठलाग करत एक रिक्षा चालक आणि एक पुरुष प्रवासी यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 2,93,000 रुपयांचा मुद्देमाल हस्त करण्यात रबाळे पोलिसांना यश आलंय.
रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 9 फेब्रुवारी रोजी एक महिला श्रीमती सीमा मिश्रा या सेक्टर 17ला उभ्या असताना त्यांच्या बाजूला एक रिक्षा येऊन थांबली. त्या रिक्षामधील पॅसेंजर सीटवर बसलेल्या व्यक्तीने त्यांना गणेश मंडी कुठे आहे असं विचारलं. त्यावेळेस महिला सांगत असतानाच तिच्या गळ्यातली 1 तोळ्याची सोन्याची चेन आरोपीने बळजबरीने खेचली आणि रिक्षासहित ते तिथून दोघंही फरार झाले होते. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली श्री दयानंद वनवे PSI आणि त्यांची टीम करत होती. यामध्ये रबाळे MIDCच्या हद्दीमध्ये ही रिक्षा आणि त्यामध्ये ते दोन्ही आरोपी बसलेले हे रबाळे पोलीस स्टेशनला मिळून आले. त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन त्यांच्याकडे सविस्तर चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. त्याचबरोबर रबाळे आणि रबाळे पोलीस स्टेशनचे 5 गुन्हे आणि MIDC Rabale MIDCचा 1 असे चेन स्नॅचिंगचे गुन्हे या टीमने उघडकीस आणलेले आहेत.